सध्या विवाहबाह्य संबंधामधून चांगलेच गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे. लग्न झालेल्या एका महिलेने आपल्या 1 वर्षाच्या मुलाला घरी ठेवून प्रियकराला भेटण्यासाठी लॉजवरती गेली. मात्र प्रियकराने लॉजवरती गेल्यानंतर अशी काही कृती केली की क्षणात त्या विवाहितेचा भयंकर मृत्यू झाला आणि सगळेच हादरून गेले. एक विचित्र धक्कादायक घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. युवती मोठ्या विश्वासाने तिच्या प्रियकराला भेटण्यासाठी गेली होती. युवती विवाहित होती. म्हैसूरच्या हुनसूर येथील गेरासन हल्ली येथील राहणारी रक्षिताचं केरळच्या सुभाषसोबत लग्न झालं होतं. तिला एक 2 वर्षाचा मुलगा देखील आहे. त्याचवेळी रक्षिताचे बाहेर विवाहबाह्य संबंध होते. तिचं पिरियापटना तालुक्यातील बेट्टाडपुरा येथील राहणारा सिद्धराजूसोबत अफेअर सुरू होतं. लग्नानंतर त्यांचं भेटणं मात्र सुरूच होतं. सिद्धराजू सोबत तिचं बोलणं व्हायचं. सिद्धराजू रक्षिताचा जवळचा नातेवाईक होता. रक्षिता आणि सिद्धराजू दोघांना लग्न करायचं होतं. मात्र रक्षिताच्या कुटुंबियांनी तिचं केरळच्या एका युवकासोबत लग्न लावून दिलं. कर्नाटकच्या म्हैसूरमधील हे प्रकरण आहे. सिद्धराजूचे रक्षिताची अशी भयंकर हत्या केली आणि नक्की लॉजवर काय झालं तेच आपण पाहणार आहोत. त्याने आधीच हा कट रचला होता. त्यावेळेस ती माहेरी आलेली. शुक्रवारी ती आपल्या 2 वर्षाच्या मुलाला घरात ठेवून बाहेर पडली. घरातल्यांना तिने खोटं सांगितलं की केरळमध्ये राहणाऱ्या तिच्या सासूची तब्येत अचानक बिघडली आहे, तिला भेटण्यासाठी मी चालली आहे असं रक्षिताने आपल्या माहेरच्या लोकांना सांगितलं. ती प्रियकर सिद्धुराजूसोबत KR नगरच्या कप्पाटी क्षेत्रातील मंदिरात गेली. त्यानंतर दोघे सलिगराम भेर या गावातील एका रेस्टॉरंटमध्ये थांबले. इथे सिद्धराजूने आधीपासूनच रक्षिताचा मारण्याचा प्लॅन आखला होता. त्यांनी रेस्टॉरंटमध्ये लॉजमध्ये रूम बुक केली होती. दोघे लॉजच्या रूममध्ये गेले. तिथे सिद्धराजूने त्याला आधी रक्षिताची बोलणे केलं. दोघांमध्ये वाद सुरूच होता. त्यावेळेस मात्र तो म्हणाला की तू माझी नाही होऊ शकली तर कोणाचीच नाही. ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र विवाहबाह्य संबंध नेहमीच ह्याच्यातून शेवट काहीतरी वाईटच घडत असतं. सिद्धराजूने रक्षिताची निर्दयीपणे हत्या केली. सिद्धराजूने तिच्या तोंडात जिलेटिनची काडी टाकून स्फोट घडवला. तोंडात स्फोट झाल्यामुळे ती गंभीररित्या जखमी झाली होती. क्षणातच तिचा तडफडून मृत्यू झाला. त्यानंतर सिद्धराजूने तिचा मोबाईलची बॅटरी फुटून स्फोट झाल्याचा बनाव रचला. पण पोलिसांनी चौकशी केल्यानंतर सत्य समोर आले. पोलिसांनी बॉयफ्रेंडला अटक केली आहे. लॉजच्या कर्मचाऱ्यांनी रक्षिताला त्या अवस्थेत पाहिल्यानंतर सिद्धराजूने मोबाईलचा स्फोट झाल्याची कहाणी रचली. घटनेची पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर सर्व कटाचा पर्दाफाश झाला. रक्षिताच्या कुटुंबियांनी सांगितले की त्यांना रक्षिताच्या बाहेर सुरू असलेल्या प्रेम प्रकरणाची जरासुद्धा माहिती नव्हती. पोलिसांनी सिद्धराजूला अटक केली. त्याची चौकशी सुरू आहे. सिद्धराजूने चौकशीनंतर सांगितले की रक्षिताची मी स्वतःच हत्या केली. मात्र 2 वर्षाचा मुलगा आणि सुखी संसार असून रक्षिताची मात्र बाहेरची वासना काही पूर्णच झाली नाही. जुनं प्रेम प्रकरणाला ती भेटण्यासाठी खूप आशेने गेली, मात्र लॉजवरतीच तिच्यासोबत भयंकर घडलं.